Good morning friends, welcome back to my channel Anjali vlogs. तर फ्रेंड्स, आज झाली आहे मॉर्निंग. सकाळी मी आज लवकर उठलेली आहे. तर बघा, हा आहे माझ्या गावातला व्ह्यू सकाळचा, गावाकडची सकाळ. वीरू पण लवकर उठलेली आहे आणि आई वीरूसोबत खेळत आहे. बघा, आईला आणि वीरूला सकाळी लवकरच उठायला पाहिजे. वीरू तर माझ्या आधी पण उठते आणि उठून तिला नुसतं. वीरूसाठी पप्पांनी चष्मा आणलेला आहे, तर वीरूला मस्त आवडला आहे. आणि आता आम्ही बाहेर चाललेलो आहे. वीरू, बाबा आणि मी. आमच्याकडे आलेले आहेत बंदर. खूप सगळे बंदर आलेले आहेत. आणि इकडचे बंदर ना फ्रेंड्स इतके इमानदार आहेत ना, ते काहीच करत नाहीत, फक्त खेळतात, बसतात. त्यांना खूप मजा येते. गेले दोन दिवस गेले की ते येतात, दोन दिवस गेले की ते येतात. तर बघा, वीरूला तर फर्स्ट टाईम बघायला भेटलं हे, कारण मुंबईला तर तिला काहीच मिळत नाही बघायला, कारण ती घराच्या बाहेर निघतच नाही. तर पप्पा तिला दाखवत आहेत बंदरं आणि तिला भीती पण वाटत नाही आहे फ्रेंड्स. बघा, मला तर किती भीती वाटत आहे, मी तर बाहेर पण नाही निघत आहे, मी घरातूनच व्हिडिओ शूट करत आहे. तर बघा फ्रेंड्स, वीरूला ना बाबासोबत खूप छान वाटतं. तर आणि फ्रेंड्स, मी ना खूप एक साधारण मुलगी आहे, म्हणजे मी गावातलीच आहे आणि मला ना असं शो ऑफ करणं वगैरे आवडत नाही. माझं असं आहे की जे आहे तेच मी तुम्हाला दाखवणार सगळं. आणि मुंबईचं पण माझं घर मी जिथे आहे ना तेच मी तुम्हाला दाखवणार. हे आमचं क्वार्टर आहे फ्रेंड्स, पप्पा कारखान्यामध्ये काम करतात आणि जे आहे तेच मी तुम्हाला आता दाखवत आहे. हे बघा फ्रेंड्स, इथे ना दारामध्ये येऊन बसलेला आहे बंदर. त्याच्याकडे छान छोटंसं पिल्लू आहे आणि ते वीरूकडे बघत आहे. वीरू पण त्याच्याकडे बघत आहे. वीरूला छान मज्जा वाटत आहे.
सारखं छोटस पिल्लू बघ. हा, वाकून बघायला हे. पप्पा लावून द्या. आईची काय बनवत आहे
चला तर आपण आलोय आता घरात आणि आई बनवत आहे मस्त आज मटण माझ्यासाठी. तसं तर मला आवडत नाही, पण थोडं थोडं खाते मी, कारण आईच्या हातची चव ही मला तिकडे मिळत नाही. तर ही बसलेली आहे माझी बिट्टी. बिट्टी खूप इमानदार आहे माझी, खूप गरीब आहे बिचारी, पण इतकी गोड आणि इतकी प्रेमळ आहे ना ती, मला खूप जीव लावते.
वीरू, बिटूला बोल, हात नाही लावू.
आणि वीरू पण खूप छान खेळते बिट्टीसोबत. बिट्टी कधीच तिला हार्म करत नाही किंवा त्याच्या तिच्या जवळ पण येत नाही.
तिथूनच बोल ना.
आणि वीरूला पण खूप छान वाटतं बिट्टीसोबत खेळायला.
ये आ कर, आ कर बाळा.
तर मी जस्ट एक क्लिप घेतलेली आहे फ्रेंड्स.
आ आ आ आ.
बघा वीरू कशी फनी मुवमेंट करत आहे.
<laughs>
आ
लजीजदार मटन और भाकरी.
हे बघा फ्रेंड्स, वीरूचं आज ना टकलं केलं आहे. आणि फ्रेंड्स, मला ना आज क्लिप काढायला वेळ मिळाला नाही, कारण वीरू खूप जास्त रडत होती. वीरूला ते मशीन बघूनच इतकं रडायला येत होतं ना, तर व्हिडिओ शूट करायला मला मिळालंच नाही. सो असू द्यात फ्रेंड्स, मी इथेच तुम्हाला दाखवते.
मम्मा डोळा तिकडे तिकडे बघ ना, तिकडे बघ ना, डोळा. आहा.
तर बघा फ्रेंड्स, आता वीरू चाललेली आहे बाहेर. आता झालेली आहे संध्याकाळ आणि वीरूला खेळायचा खूप जास्त नाद, फिरायचा खूप जास्त नाद आहे, तर त्यामुळे वीरू चाललेली आहे बाहेर. आणि वीरू आता बाबासोबत खेळत आहे. तर वीरूला बाबासोबत खेळायला खूप जास्त आवडतं. तर फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.